हॅलो फ्रेंड्स, हा माझा पहिला ब्लॉग आहे. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण एक वेगळा टॉपिक घेऊन येणार आहे. त्यामध्ये आपल्याला वास्तू घरासाठी काय आवश्यक आहे, घराचा दरवाजा नेहमी कुठे असावा, देवघर कोणत्या कोपऱ्यात असावे, स्वयंपाकघर कोणत्या दिशेने असावे, त्यानंतर शयनकक्ष कुठे असावं, बाथरूम टॉयलेट कुठे असावे, त्यानंतर स्टोरेज व वस्तू ठेवण्याचे ठिकाण कुठे असावे किंवा आरसा कुठे असावा, ह्या बाबतीत आपण सगळ्या गोष्टी समजून सांगणार आहोत. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर सगळ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथून पुढेही असेच ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत राहतील. तर वास्तुशास्त्र हे एक प्राचीन भारतीय विज्ञान आहे, जे घर, कार्यालय, दुकान इत्यादी ठिकाणांचे रचनाबंध आणि ऊर्जा प्रवाह यांच्यावर आधारित असते. काही सामान्य आणि उपयुक्त वास्तू टिप्स आहेत, त्या आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी पहिल्यांदा घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेने असावा? तर दरवाजा नेहमी हा ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेलाच असावा. दरवाजा नेहमी स्वच्छ, उजळ आणि खणखणीत असावा. देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असायला पाहिजे. देवतांची मूर्ती उत्तर किंवा पूर्व दिशेकडे तोंड करूनच ठेवायची. त्यानंतर स्वयंपाकघर कुठे असावे? स्वयंपाकघर नेहमी आग्नेय कोपऱ्यात म्हणजे साऊथ ईस्ट स्वयंपाकघर असावे. स्वयंपाक करताना चेहरा पूर्वेकडे असावा. त्यानंतर बेडरूम म्हणजे शयनकक्ष कुठे असावे? तर दक्षिण पश्चिम कोपरा, साऊथ वेस्ट शयनकक्षासाठी सर्वोत्तम मानलं जातो. तिथेच त्याच दिशेने आपले बेडरूम असावे. झोपताना डोके दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावे. म्हणजे झोपताना डोकं नेहमी दक्षिण किंवा पश्चिम दिशेलाच करावे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत, कुठल्याही प्रकारचे कार्य अडकत नाही. ही शुभ दिशा मानली जाते झोपण्यासाठी. त्यानंतर बाथरूम आणि टॉयलेट. बाथरूम किंवा टॉयलेट हे उत्तर पश्चिम किंवा पश्चिम दिशेला असावे. बाथरूममध्ये दरवाजाजवळ आरसा नको. काही काहींच्या घरी नेहमी आरसा वगैरे असतो, तर तो आरसा असेल तर काढून टाकावा. त्यानंतर स्टोरेज किंवा वस्तू ठेवण्याचे ठिकाण हे दक्षिण पश्चिम दिशेला जड वस्तू ठेवाव्यात आणि आरसा बेडसमोर आरसा ठेवणे टाळा. यामुळे मानसिकता अस्थिरता येऊ शकते. त्यामुळे बऱ्याचशा अडचणींना सामोरं जाऊ लागू शकते. अशाच प्रकारे आपले ब्लॉग येत राहतील. नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इथून पुढेही वास्तू टिप्स अदर माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.